आज आपण या व्हिडिओमध्ये स्टायलिश मंगळसूत्र बघणार आहोत आणि त्याची खूप सारी डिझाईन बघणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्याकडे असे बरेचसे मंगळसूत्र असतात, त्यामध्ये आपल्याला वेगवेगळे आपण कपडे वेअर करत असतो. स्टायलिश कपडे असतील तर त्यामध्ये आपण पूर्ण सोन्याचे मंगळसूत्र वेअर करत नाही. त्यासाठी असे स्टायलिश मंगळसूत्र एक तरी आपल्याजवळ असायला हवे. मंगळसूत्र तुम्ही ऑनलाईन खरेदी करू शकता वेगवेगळ्या वेबसाईटवरती. छान असे स्टायलिश मंगळसूत्र खरेदी आहे आणि एकावर एक फ्रीसुद्धा तुम्हाला मिळून जाईल. अशा वेगवेगळ्या मंगळसूत्राची डिझाईन वेगवेगळ्या प्राईसमध्ये ऑनलाईन अवेलेबल आहे. 1 बाय 1 फ्री एक असेल तर ते 700पर्यंत तुम्हाला बसेल. असे छोटे डिझाईनमध्ये मंगळसूत्र, मिनी मंगळसूत्र हे 20 इंच किंवा 30 इंचमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही हे असे मंगळसूत्र कोणकोणत्या कपड्यांवरती वेअर करू शकता, जसे तुम्ही जीन्स आणि शर्ट वेअर करता किंवा तुम्ही टी शर्ट वेअर करता किंवा ऑफिस कामासाठी असाल तर त्या ठिकाणी वर्किंग वुमन असाल तर तुम्हाला डेली यूजसाठी असे स्टायलिश मंगळसूत्र तुमच्यावर खूप छान दिसेल. बऱ्याच जणांना खूप सारं काळे मणीचे नाही तर गोल्डनमध्ये मंगळसूत्र हवे असते, चेन टाईप मंगळसूत्र हवे असते, त्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. जर तुम्ही डॉक्टर असाल, इंजिनियर असाल तर रोज डेली तुम्हाला ऑफिसमध्ये जायचं असेल, कुठं जायचं, मीटिंगला जायचं असेल तर तुम्ही असं मंगळसूत्र वेअर करू शकता. यामध्ये तुम्ही खूप क्लासी दिसाल. यामध्ये जसे तुम्ही डिझाईन निवडणार तशी तुम्हाला किंमत मिळून जाईल. तुम्हाला जर असं सोन्याचे बनवायचे असेल तर हे तुम्हाला 1 तोळ्यापर्यंत म्हणजेच 10 ग्रॅममध्ये मिळून जाईल. सोन्याचे खरेदी केले तर बेस्ट आहे, ते जास्त काळ आपल्याला टिकते आणि ते लवकर खराब देखील होत नाही. असेच फॅशन आणि ब्युटीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.